Chhatrapati Sambhajinagar शिवसेनेचा बालेकिल्ला. सध्याची परिस्थिती पाहिली तर जिल्ह्यातले बहुतांश आमदार हे शिंदेसोबत गेलेत, पण संभाजीनगरचा किल्ला लढवणारे दोन मोठे चेहरे ठाकरेंसोबत आहेत. मात्र त्या दोन मोठ्या नेत्यांमध्येच स्थानिक पातळीवर मतभेद आहेत. दोघांमधला वाद हा नेहमी उफाळून देखील आलाय. आता पुन्हा या दोन नेत्यांवरून ठाकरे गटात ठिणगी पडण्याची शक्यता वर्तवली जाते. दानवेंच्या नाराजीच्या एक दिवस आधी ठाकरेंसोबत खैरे आणि ambadas danveंची चर्चा झाली. त्यात संभाजीनगरच्या उमेदवारीवर चर्चा झाली आणि एकमतही झाल्याचं राऊतांनी सांगितलं. त्यानंतरच दानवेंच्या नाराजीच्या आणि शिंदे गटात जाण्याच्या चर्चा सुरू झाल्या. त्यावरच दानवे आणि राऊत काय म्हणाले ऐका.
माननीय पक्षप्रमुखांच्या कानावर सुद्धा हा विषय घातलेला आहे.
तुम्हाला बाजूला ठेवण्याचा प्रयत्न आहे ना?
मग नाराज आहात आणि तुम्हाला उमेदवारी पाहिजे म्हणून तुम्ही आग्रह धरताय, हे दोन गोष्टी स्पष्ट झालेल्या आहेत सध्या चर्चेपेक्षा.
हे बघा, उमेदवारीसाठी आग्रह हा नसतो, इच्छा व्यक्त करणं एवढंच असतं. पण काही भूमिका तर पक्ष नेतृत्वाच्या कानी गेल्याच पाहिजे ना. एकच बाजू जर चालत असेल आणि एकांगीपणाने इथं कोणी वागत असेल तर मला असं वाटतं या गोष्टीची दखल पक्षाने पक्ष.
दानवे नाराज आहे आणि ते
ambadas danve अजिबात नाराज नाहीत,
एकनाथ शिंदेच्या संपर्कात असं देखील चर्चा,
अजिबात नाहीत. ambadas danve हे विरोधी पक्षनेते आहेत, कडवट शिवसैनिक आहेत. काल संध्याकाळी ambadas danve, माननीय उद्धव ठाकरे, मी स्वतः, chandrakant khaire अशा मी एकत्र होतो. संभाजीनगरच्या उमेदवारीबाबत आमच्यात सविस्तर चर्चा झाली, उमेदवारीबाबत एकमत झालं, त्यात ambadas danve सहभागी होते. या चुकीच्या बातम्या आहेत.
सकारात्मक चर्चा होती का सर?
नक्कीच ambadas danve यांची इच्छा होती लढण्याची, त्यांनी इच्छा व्यक्त केली. एखाद्या मतदारसंघामध्ये एकापेक्षा जास्त उमेदवार इच्छा व्यक्त करू शकतात. chandrakant khaire यांनी इच्छा व्यक्त केली, अजून दोन उमेदवार आहेत, या सगळ्यांच्या उमेदवारीवर चर्चा झाली. नक्कीच उद्धव ठाकरे जो उमेदवार देतील त्याच्यासाठी काम करण्याची परंपरा आहे. बाळासाहेब ठाकरे जो उमेदवार द्यायचे त्या उमेदवारासाठी काम, पक्षासाठी काम करतो आम्ही, व्यक्तीसाठी कोणीच काम करत नाही.
तर या बैठकीत संभाजीनगरच्या उमेदवारावर एकमत झाल्याचं कळल्यानंतरच दानवे नाराज तर नाहीत ना, अशी चर्चा रंगली आहे. chandrakant khaire हे उमेदवार असण्याची दाट शक्यता आहे, त्यामुळेच दानवे नाराज असल्याचं बोललं जाते. त्यामुळे आता दानवे पुढे काय करतात, ते खरंच शिंदे गटात जातात का, त्यांना तशी काही ऑफर आहे का, ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच संभाजीनगरमध्ये ठाकरे गटात पडलेली ही ठिणगी याविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.